नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना माझ्या व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखसमृद्धीचं व भरभराटीचं जावो. तर आज सकाळी तर काय लवकरच उठले होते, सगळं काय आवरले आणि मी आहे ना अशी छान साडी वेअर केली आहे, कारण सणासुदीचं म्हटलं तर जरा आज वेगळा काहीतरी लुक करावा म्हणून मग आहे ना साडी घातली आहे. आणि इकडे दोन्ही पिल्लूंचं पण आवरून झाले, ते पण सकाळी लवकरच उठले होते तर त्यांचं पण आवरलंय. दोघांना पण छान कुर्ती वगैरे घालून तयार केले, तुम्हाला दाखवते मी थोड्या वेळात. तर ना तर मला ना छान दारात रांगोळी काढून घ्यायची आणि नवीन वर्षाची सुरुवात पण मला असं वाटतं की खूप छान करावी, तर त्यासाठी मग मी ना आता रांगोळी वगैरे काढून घेते आणि तसं मी तुम्हाला दाखवतेच. आणि इकडे बघा ह्या दोन्ही पिल्लूंचा लुक पण मी तुम्हाला दाखवते आता. काय माझा कुर्ता घातलाय, त्याला अजिबात कुर्ता आवडत नाही, हे बघा. आणि इकडे शरू आहे, शरू कुठे? इकडे शरू आहे ना, शरू से हाय हाय करा करा हाय करा. अच्छा, आणि इकडे शौर्य दादाला काय कुर्ता घातलेला पसंत नाही पडलेलं, हो ना? तोंडात घालतोय तू. ए टिकली नाही, टिकली no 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 no. तर इकडे आहे ना शर्विल आहे, शर्विल इकडे बघ, हाय कर सगळ्यांना. अच्छा, आ सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्या, हॅपी गुढीपाडवा बोल. तर चला आता मी पटकन आहे ना रांगोळी वगैरे काढून घेते आणि ह्या दोघांचं तर चाललंय खेळायचं. तर बघू थोड्या वेळाने जर यांना ते कपडे पसंत नाही पडले, कारण कुर्ती त्यांना घालायची सवयच नाही आणि ते ना जरा टोचल्यासारखं होतं गळ्यापाशी वगैरे, तर त्यामुळे ना मग ते थोड्या वेळाने काढून देईल त्यांचं. आहेत जोपर्यंत ठेवतात ते चांगले तोपर्यंत ठेवल, नाही तर मग काढून टाकल ते सगळं. आणि इकडे बाबडी बाय कर सगळ्यांना, चल बाय करा, इकडे बघ. तर इकडे पै सगळ्यात पहिले तर ना मी रांगोळी काढायला सुरुवात केली. तर हा शर्विल आहे ना अजिबात सोडत नव्हता, मांडीवरच येऊन बसायचं होतं त्याला. तर मग त्याला तसंच घेऊन आहे ना रांगोळी काढायला सुरुवात केली. पण तो कसला रांगोळी काढू देतो, मध्येच हात काय घालायचा काय काय घालायचा, आणि लहान मुलं असले की हे असंच चालू राहणार. त्यामुळं मग म्हटलं आता त्याला घेऊनच सोबत रांगोळी काढायला हवी. त्यानंतर ना त्यांनी ना काय केलं, मी काढलेली रांगोळी दोन वेळा पुसली पण, तर ते मी काय व्हिडिओमध्ये घेतलं नाही. मग त्याचे पप्पा आले, मग त्याच्या पप्पांसोबत त्याला पाठवून दिलं. रांगोळी वगैरे अशी काढून घेतली, छान गुढी काढली होती मी. आणि मग त्यानंतर ना ना तोरण वगैरे लावून घेतलं. हे तोरण मी कालच काढलं होतं दरवाजाचं साफसफाई करताना, मग ते पण लावून घेतलं आधी. धुवून वगैरे सगळं काही साफ करून ठेवलं होतं, तर मग ते लावलं. आणि माझ्याकडे अशा माळा आहेत ना, तर मग त्या पण दोन्ही साईडला लावून घेतल्या. आणि सणसूद असलं ना की असं छान तोरण वगैरे लावलं ना तर छान प्रसन्न वाटतं ना, मग त्यामुळे मग म्हटलं की सगळ्यात पहिले तर बाहेरचं व्यवस्थित सगळं आवरावं. आणि हे बघा, हे अशा प्रकारे ना मी रांगोळी काढली होती आणि ना इकडे तोरण वगैरे लावलं होतं, तर छान वाटत होतं सगळं, असं प्रसन्न वाटत होतं एकदम.
तर आता ना रांगोळी वगैरे काढून घेतली आणि रांगोळी काढल्याशिवाय तर सण असल्यासारखं वाटतच नाही. गुढी वगैरे काय आम्ही उभारत नाही, त्यामुळे ना मग रांगोळी वगैरे काढून घेतली, तोरण वगैरे लावून घेतलं सगळं. आणि ना आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करते. आता अकरा वाजलेच आहेत तसे पण, तर मग म्हटलं आता स्वयंपाक पण लवकरच आवरून घेते. आणि सिम्पल करणारे मी मसाले भात बनवणार आहे आणि पुरी श्रीखंड पुरी वगैरे काय बनवल. आणि आता शर्विल आणि त्याचे पप्पा गेले ते भाजी आणायला. मसाले भातासाठी जी भाजी लागणार होती ना तर ते आणायला ते दोघं जण गेले ते. आणि शौर्य आहे खेळतोय, तर मग म्हटलं आता पटापट तयारी करून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर ना आता मसाले भात वगैरे बनवून घेतलाय मी आणि ना इकडे पीठ पण बनवून ठेवते. तर आता पटपट पुऱ्या बनवते, श्रीखंड पुरी करणार आहे मग त्यामुळे ना पुऱ्या पण आता बनवून घेते पटकन. आणि सोबत थोडेसे भजी पण बनवणार आहे, तर त्याचं पण पीठ तयार करून घेते आणि मग भजी वगैरे पण बनवून घेते. आता वाजले दोन, जरा लेटच झालं आहे सगळं आवरायला. तर काय झालं की लेट झाला होता, मग त्यामुळे ना पटपट आहे ना मला भात बनवताना काही शूट करता नाही आलं, तर म्हटलं मग पुऱ्या वगैरे बनवताना तरी कॅमेरा ऑन करते. मग आहे ना मी इकडे आहे ना पटापट आहे ना पुऱ्या वगैरे लाटून घेतल्या. तर आधी काय केलं, सगळ्या पुऱ्या आहे ना बनवून घेतल्या आणि मग तळायला घेतल्या. तोपर्यंत मग बाळ पण खेळत होते, त्यांना तसं चारून वगैरे घेतलं होतं आधी बाळांना, त्यामुळे मग मला जरा जास्त उशीर झाला. पटपट आहे ना एकीकडे आहे ना मी पुऱ्या लाटून घेत होते आणि एकीकडे तसंच तेल तापायला ठेवलं होतं. पटापट म्हटलं की सगळं काही करून घ्यावं, नाहीतर मग ना जरा लेटच होतं आणि त्यानंतर संध्याकाळी बाहेर पण जायचं होतं, मग त्यामुळं मग आहे ना पटपट घाई चालली होती माझी सगळ्या कामांसाठी. आणि तोपर्यंत शर्विल आणि शौर्य पण छान खेळत होते आणि पुऱ्या पण खूप छान झाल्या होत्या, अगदी टम्म फुगल्या होत्या पुऱ्या. तर पुऱ्या वगैरे बनवून झाल्या आणि मग आहे ना इकडे दादांना आणि यांना जेवायला वगैरे दिलं सगळ्यांना. आणि ना बाळांना पण तोपर्यंत झोपवलं, कारण मग संध्याकाळी बाहेर जायचं होतं, तर मग त्यांची परत चिडचिड नको व्हायला, त्यामुळे ना त्यांना पण आहे ना झोपून वगैरे घेतलं त्याच वेळात. दुपारचं जेवण तर झालं आमचं आणि त्यानंतर ना पूजा वगैरे पण करून घेतली गाडीची, पण त्याचा ना व्हिडिओ शूट करायलाच भेटला नाही, त्यामुळे त्याचा काही व्हिडिओ टाकणार नाही आहे मी. आणि आता आहे ना मी इकडे रेडी झाले अशी साडी वगैरे घालून. तर आता थोडंसं बाहेर जायचं आहे. बाहेर म्हणजे ना तर माझ्या मिस्टरांच्या ज्या मामी आहेत ना, तर त्यांच्या पी एस आय म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. तर त्यांचं नाव पूजा विकास साळवे असं आहे. त्यांचं आताच आहे ना पी एस आय पदी त्यांची नेमणूक झालेली आहे. तर ना त्यांचाच सत्कार समारंभ आहे, त्यासाठी आम्ही जाणार आहे. आणि इकडे ना दोन्ही बाळं पण झोपले, ते त्यांना उठवते, ते त्यांना चारून वगैरे मग आहे ना तर मग आम्ही थोड्या वेळाने जाऊ. आणि मग शरू शरू गाडी चालवतोय, कुठे जायचंय आपल्याला, कुठे जायचंय? बापरे असा हॉर्न वाजवत आहे. बस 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 चलो.
त्यानंतर ना मग आम्ही हॉलवरती पोहोचलो आणि जिथे कार्यक्रम होता तिथे ना खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. आणि ना हे सगळे जे बसलेले आहेत ना तर त्यांचं सगळ्यांचं सिलेक्शन पोलीसमध्ये झालेलं होतं, कोणाचं फॉरेस्टमध्ये झालेलं. तर हे असे सगळेजण बसले होते. आणि हे जे दिसतात त्यांना तर या पी एस आय मॅडम आहेत आणि हे मामा आहेत त्यांचे. तर त्यांचं त्यांची ना करिअर अकॅडमी आहे, तर मागे तुम्हाला नावच दिसत असेल. तर त्यांची अकॅडमी पण आहेत आणि ते अकॅडमी वगैरे चालवतात. त्यानंतर मग ना आम्ही ना आम्ही पण आहे ना मग त्यांचा सत्कार वगैरे करून घेतला. आणि इकडे आई आणि सगळेजण बसले होतो, आई मावशी वगैरे सगळेच होते. तर सगळेजण बसले होते आम्ही आणि तोपर्यंत मिरवणूक चालू होणार होती. तर मग त्यानंतर आहे ना मिरवणूक वगैरे झाली त्यांची पूर्ण आणि सगळेजण नाचत वगैरे होते. ओ ओ थांब जरा थांब, मी बोलतीये ना. तर त्यांची सगळ्यांची मिरवणूक वगैरे होती, तर ती छान झाली, मिरवणूक पार पडली. त्यानंतर मग ना जेवण वगैरे पण होतं, तर जेवण वगैरे सगळ्यांचं झालं. आणि मग आहे ना आणि आणि खरोखरच म्हणता येईल की त्यांच्या कष्टाचं चीज झालं. त्यांनी खरंच खूप कष्ट घेतात ते त्या मुलांसाठी.
तर मगाशीच जाऊन आलो आम्ही. घरी यायला मला जवळपास आहे ना नऊ वाजले होते. आणि इकडे बघा हा शरू काय करतोय, आईस्क्रीम खातोय. येता येता ना आईस्क्रीम घेऊन आले होते आणि कार्यक्रम खरंच खूप छान झाला. जेवण वगैरे पण खूप छान होतं. मग जेवण वगैरे करूनच आलोच होतो आम्ही सगळेजण. मग म्हटलं ना येता येता छान आहे ना आईस्क्रीम घ्यावी, तर मग आहे ना इकडे आईस्क्रीम घेऊन आलो होतो. आणि हा पोरगा बघा संध्याकाळची आईस्क्रीम खायला झटलाय. सर्दी होईल ना, सर्दी होईल ना, नको खाऊ. सगळ्यांना हाय कर. फुकून फुकून आईस्क्रीम खाता. <laughs> हाय कर सगळ्यांना, म्हणा या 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 म्हणा या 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 म्हणा या या आईस्क्रीम खायला बोलो, या या आईस्क्रीम खायला या म्हणा या या. असं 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 नाटकी करते, अशी नाटकी करते. तर हे बघ कसे असे अशी आईस्क्रीम छान छान आहे. तर व्हिडिओ मी आज इथेच एंड करते आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Bye करा, बाय करा, बाय कर, बाय बाय कर.